नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे सरकारी योजना युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीस मधील ज्या शेतकऱ्यांना pikvima भेटला नव्हता अशा शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के भेटला होता अशा शेतकऱ्यांना देखील यामध्ये पंच्याहत्तर टक्के pikvima देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर जवळपास चौसष्ट लाखाहून अधिक शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. तसेच यामधील पीक विम्याची रक्कम जर पाहिली तर दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये ही रक्कम देण्यात येणार आहे. मित्रांनो, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा pikvima कोणत्या जिल्ह्यासाठी देण्यात येणार आहे, तसेच यामधील कोणते शेतकरी पात्र असतील, तसेच हा निधी कोणत्या पिकांसाठी देण्यात येणार आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी समुदायासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक असा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या निर्णयानुसार जर पाहिलं तर राज्यभरातील जवळपास चौसष्ट लाख शेतकऱ्यांना प्रलंबित pikvima भरपाईची रक्कम ही देण्यात येणार आहे. मित्रांनो, हा निर्णय शेतकरी समुदायासाठी एक मोठा दिलासा ठरणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शासनाचा महत्त्वाचा निर्णय, तर यामध्ये महाराष्ट्र शासनाने कृषी क्षेत्रातील समस्याकडे लक्ष देत एक व्यापक निर्णय घेतला आहे. मित्रांनो, या निर्णयाअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना एकूण दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांची ही भरपाई दिली जाणार आहे. मित्रांनो, हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जे आधार बँकला असेल त्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, ज्यामुळे त्यांना तातडीने ही आर्थिक मदत मिळेल. मित्रांनो, सरकारने विमा कंपन्यांना देखील राज्याचा हिस्सा म्हणून दोन हजार आठशे बावन्न कोटी रुपये हे जमा केलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर चौसष्ट लाख शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयांचा निधी लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, येत्या पावसाळी अधिवेशना अगोदर ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय शेतकरी.